माझा आवडता खेळ फुटबॉल मराठी निबंध. गोल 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 हा उत्कर्ष आवाजाने भरलेला आरोळ्या, पायाखालील वाहणारा हिरवा गवताचा मोठा पट्टा, चमकदार पांढऱ्या रेषा, धावणाऱ्या पायांचा खडखडाट आणि फुटबॉलच्या सतत ठोक्यांचा अनोखा आवाज हे सर्व मिळून माझ्या आवडत्या खेळाचे फुटबॉलचे अविस्मरणीय चित्र माझ्या मनात रंगवते. हा केवळ एक खेळ नसून माझ्या बालपणापासूनचा एक अविभाज्य भाग, भावनेचा ओघ, आनंदाचा झरा आणि जीवनाचे अमूल्य धडे शिकवणारा एक गुरु आहे. फुटबॉल हा जगातील सर्वात लोकप्रिय खेळ असला तरी त्याची साधी सुरुवात आणि जटिल सुंदरता मनाला भुरळ घालते. एक चेंडू, दोन गोल पोस्ट, अकरा खेळाडूचे दोन संघ. नियम सोपे दिसतात. चेंडू पायाने किंवा डोक्याने नियंत्रित करून विरोधी संघाच्या गोलमध्ये नेणे. पण या साधेपणाचं सपाट कौशल्य, अविश्वसनीय गती, अचूक नियोजन आणि संघभावनेचे खरे तेज सामावले आहे. प्रत्येक पास, प्रत्येक ड्रिबल, प्रत्येक टॅकल, प्रत्येक शॉट यामागे असलेली मेहनत, सराव आणि बुद्धिमत्ता ही खेळाची खरी मजा आहे. माझी फुटबॉलशी ची ओळख लहानपणी गावाच्या मैदानात झाली. चपटा झालेला चेंडू, दगडांनी चिन्हांकित केलेले गोलपोस्ट आणि मित्रांच्या गर्दीतली धावपळ ही माझी पहिली पाठशाला होती. पहिल्यांदा चेंडूवर टोकनशी मारतानाच तो अनोखा आवाज आणि तो पुढे जाताना मनाचा उमलणारा अवर्णनीय आनंद अजूनही ताजा आहे. मैदानावर धावताना वारा कानाची शिट्टी मारतो, हृदय धडधडत राहते आणि सर्व लक्ष फक्त त्या गोलाकार चेंडूवर केंद्रित होते. विरोधकांना मागे टाकून योग्य वेळी योग्य साथीदाराला पास देण्याचे समाधान आणि गोल नेमला की मित्रांसोबत झेलावून घेतलेली हर्षाची उडी, या प्रत्येक क्षणाचा मधुरता वेगळीच आहे. पराभवाच्या क्षणी मिळालेली साक्षीदारांची थाप, हरलेला मॅच पुन्हा जिंकण्याचा संकल्प, यातूनच खरी मैत्री आणि संघभावनाच घडते. फुटबॉल हा एक उत्तम व्यायाम आहे. धावणे, झेप घेणे, चेंडूवर नियंत्रण मिळवणे, शॉट मारणे यामुळे पायाची स्नायूची ताकद वाढते, शरीराचे संतुलन सुधारते, श्वासोच्छवासाची क्षमता वाढते आणि सर्वसाधारणपणे तंदुरुस्ती निर्माण मिळते. मानसिकदृष्ट्याही हा खेळ अमूल्य आहे. क्षणार्धात निर्णय घेण्याची क्षमता, वेगवान निर्णय क्षमता, खेळाचे नियोजन, स्ट्रॅटेजी, साथीदारांची हालचालीचा अंदाज घेणे, विरोधकांची कमजोरी ओळखणे, संयम राखणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संघ म्हणून एकत्र काम करण्याची ताकद, हे सर्व गुण फुटबॉल खेळताना नैसर्गिकपणे विकसित होताना हा खेळ आपल्या शिस्त, धैर्य, चिकाटी आणि विजयाच्या आशेने संघर्ष करायचे धडे देतो. आज जगभरातील महान फुटबॉल खेळाडूंचे कौशल्य पाहता डोळे दिपून जातात. भारतीय संघाच्या प्रगतीमुळे अभिमान वाटतो, पण माझ्या हृदयात सर्वात जास्त स्पर्श करणारे क्षण ते असतात जेव्हा शाळेच्या मैदानावर, गावाच्या चौकात किंवा स्थानिक मैदानावर मित्रांसोबत फुटबॉलचा तुकडा उडत असतो. त्या क्षणी भेदभाव नसतो, फक्त खेळाच्या नादी आणि स्पर्धेची भावना असते. विजयाच्या आनंदात सर्वांचे एकत्रित आरोळ्या, हरल्यावर एकमेकांना दिलेली धीर, थाप, मैत्रीचे हास्य, या साऱ्या निर्माण होणाऱ्या सामूहिक बंधुत्व आणि आनंदाचे वातावरण हे फुटबॉलचे खरे मोल आहे. ते मैदान केवळ हिरव्या गवताने नटलेले नसते, तर आपल्या संयुक्त आठवणी, संघर्ष आणि विजयानेही झगमगते. म्हणूनच फुटबॉल हा केवळ माझा आवडता खेळ नाही, तर माझ्या अस्तित्वालाच एक भाग बनला आहे. हा खेळ मला शिकवते की जीवन देखील मैदान आहे. यश मिळवण्यासाठी, गोल मारण्यासाठी कष्ट, सराव, संघभावना, योग्य नियोजन आणि क्षणिक निर्णयक्षमतेची गरज असते. कधी कधी आपण टॅकल केले जाते, अडथळे येतात, कधी गोल चुकतो, अपयश येते, पण क खेळ कधीही थांबत नाही. जीवन पुढे सरकते. पुन्हा उठून, पुन्हा धावून, साथीदारांवर विश्वास ठेवून आणि शेवटपर्यंत संघर्ष करून विजय मिळवता येतो. चेंडूच्या ठोक्यांचा तो नाद, मैदानावरील धावपळीचा तो उत्साह आणि गोल झाल्यावर तो कल्लोळ हा केवळ कानापर्यंत नाही तर माझ्या हृदयापर्यंत पोहोचतो. मला नेहमीच धडपडण्याची, एकत्र काम करण्याची आणि आनंदाने जगण्याची प्रेरणा देत राहतो. फुटबॉल हा माझ्या आत्म्याचा धडधडता ताल आहे. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.